नमस्कार, माझं नाव विराज महेशकुमार भोसले.
ही गेल्या 10 वर्षापासून रक्त सेवा पुरवित आहे.
भरघोस रक्तदान शिबिर घेऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत रक्त पोचावे हे आमचं आव्हान आहे.
अचानक होणारे ॲक्सिडेंट, अपघात, डिलिव्हरी, थॅलेसिमिया पेशंट, थॅलेसिमिया पेशंटला दर 15 दिवसाला रक्ताची गरज लागते. तर हा रक्ताचा पुरवठा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा म्हणून आपण रक्तदान शिबिर आयोजित करावे. रक्त हे बनवता येत नाही, तर हे फक्त दान केलं जातं.
14 जून म्हणजेच वर्ल्ड ब्लड डोनेशन डे जगात ब्लड डोनेशन डे म्हणून साजरा केला जातो. तर आपण एका वर्षात 300-400 ब्लड डोनेशन कॅम्प घेत असतो. 14 जूनचे औचित्य साधून जास्तीत जास्त रक्तदान शिबिर भरवणे. जर कोणास म्हणजे संस्था, शाळा, कॉलेजेस, मंडळ, गणपती मंडळ, देवी मंडळ भरघोस रक्तदान शिबिर घेऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत रक्त पोचावे हे आमचं आव्हान आहे. यासाठी जी मदत लागेल ती बालाजी ब्लड बँकतर्फे. धन्यवाद.
आटत नसतो कधी रक्ताचा झरा, दर 3 महिन्यांनी रक्तदान करा. म्हणूनच म्हणतो की 14 जून रक्तदान दिनाचं औचित्य साधून जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान शिबिरं आयोजित करावी अशी आमची मनापासून इच्छा आहे. आणि ह्यासाठी जी काही सर्व मदत लागेल, मार्गदर्शन लागेल, ती बालाजी ब्लड बँकतर्फे तुम्हाला बालाजी ब्लड बँक सातारा ही गेल्या 10 वर्षापासून गरजू रुग्णांना 24 तास अत्यावश्यक सेवा देत आहे. आपल्या ब्लड बँकेच्या शाखा लोणंद, म्हसवड, कराड, सांगली, सातारा ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये तालुका लेवलला सुद्धा आहे.
14 जून हा दरवर्षी जागतिक रक्तदाता दिन म्हणून साजरा केला जातो. जे नेहमी रक्तदान करतात दर 3 महिन्याला, तर हे त्यांना माहिती असतं, पण गावोगावी लोकांना हा दिवस जास्तीत जास्त माहिती नसतो. तर ह्या लेवलला आपण असं करू शकतो की जे गावातील सरपंच असतात किंवा ग्रामसेवक असतात, ही लोक जास्तीत जास्त त्या दिवशी रक्तदान शिबिरं घेऊ शकतात आणि तुम्ही रक्तदान शिबिरं घेऊन आम्हाला सहकार्य करा. हे सोडून आपल्याकडे सामाजिक संस्था असतात, शाळा असतात, कॉलेजेस असतात, अकॅडमी लेवलला मुलंसुद्धा आहेत, तर ह्या लोकांनीसुद्धा पुढं येऊन त्या दिवशी हा दिवस सगळ्यांनी मिळून साजरा करावा. आणि जर तुम्हाला कुणाला रक्तदान शिबिर घ्यायची असेल तर आमचा ब्लड बँकेचा नंबर आहे 9175177676 किंवा 9175177676 ह्या नंबरला फोन करून रक्तदान शिबिर जास्तीत जास्त आयोजित करावी आणि हा दिवस आपण सगळ्यांनी मिळून साजरा करण्यात यावा.